मायक्रोसॉफ्टचा जो इव्हेंट आहे हे आय टोअर त्याच्यामध्ये आज श्री सत्यानडेला यांचे किनोट ॲड्रेस होता त्याला मी उपस्थित होतो त्या किनोट ॲड्रेसमध्ये त्यांनी महाराष्ट्रासोबत एक जो काही आपण त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे क्राईम ए आय ओ एस त्या प्लॅटफॉर्मची फिल्म देखील दाखवली आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून कशा प्रकारे आपण क्राईम कंट्रोल करू शकतो याचं जे महाराष्ट्राने उदाहरण तयार केलं आहे मायक्रोसॉफ्टसोबत ते शोकेस करण्यात आलेलं आहे त्यानंतर त्यांच्याशी माझी वन ऑन -on वन मिटिंग देखील झाली आणि त्या बैठकीत इतरही क्षेत्रांमध्ये आपल्याला ए आय कसा त्या ठिकाणी यूज करता येईल आणि गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्रसोबत पायलट्स कसे तयार करता येतील याच्यावर चर्चा झाली विशेषतः सर्व्हिस डिलिव्हरी असेल हेल्थ केअर असेल किंवा एज्युकेशन असेल किंवा ॲग्रीकल्चर असेल या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं पायलट्स तयार करता येतील याच्यावर चर्चा झाली आपल्याला कल्पना आहे की नुकतंच माननीय प्रधानमंत्र्यांशी भेटून त्यांनी आजपर्यंतची मायक्रोसॉफ्टची सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट घोषित केली आहे जवळपास सेवन्टीन बिलियन डॉलर्सची मी त्यांना हे सांगितलं की त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण महाराष्ट्राचा विचार करावा आणि त्यांनी देखील सांगितलं की निश्चितपणे आम्ही जे काही वेगवेगळे ठिकाणांचा विचार करतो आहे ते त्यात एक महाराष्ट्र अतिशय प्रामुख्यानं आहे आत्ता देखील त्यांचे बिगेस्ट इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्येच आहे त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे येत्या काळामध्ये खूप चांगली इन्व्हेस्टमेंट आणि टेक्नॉलॉजिकल सपोर्ट आणि ए एक प्रकारे मराठवाला हब करण्याकरता मायक्रोसॉफ्ट पुढाकार घेईल पद्धतीने चर्चा जाली जी अतिशय सकारात्मक मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा मायलेज पंचवीस पॉइंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यूएसबी चार्जरसह चार्जर सह रिअर एसिव्हेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट ड्राइव्ह साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर